आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
साक्रीत निघाला ख्रिस्ती समाजाचा भव्य मूक मोर्चा, आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी. प्रभू येशूंविषयी अनुद्गार, ख्रिस्ती धर्मगुरूंना धमक्या, ख्रिश्चन समुदायाविषयी गैरसमज पसरवणे यामुळे समाजामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झालेल्या ख्रिश्चन समाज आज साक्री येथे मोठ्या संख्येने अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागात केंद्रीय स्तरावरील नेते जोसेफ मलबारींच्या नेतृत्वात एकवटला. आज साक्री शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती येथून ख्रिश्चन बांधवांचा महामोर्चा निघाला. या मोर्चात हजारोंच्या संख्येने ख्रिश्चन महिला, पुरुष सहभागी झाले होते. बाजार समितीपासून निघालेला हा मोर्चा बसस्थानक मार्गे तहसील कार्यालयावर धडकला. यावेळी जोसेफ मलबारी यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने साक्री तहसीलदारांना मागण्यांचे निवेदन देत सांगितले की आमदार गोपीचंद पडळकर यांचे बेताल वक्तव्य व ख्रिस्ती धर्मगुरू यांना मारण्याची सुपारी दिली आहे, त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करावा व त्यांची आमदारकी तात्काळ रद्द करण्यात यावी, अशी देखील मागणी या दरम्यान करण्यात आली. THAM MAT MARATHI NEWSसाठी ऋषिकेश सोनवणे, साक्री.
अन्याय अत्याचार चालू आहे. हे भाजपने जो एक सळा लावून दिलेला आहे, विकासाचे कामे बंद आणि फक्त दंगली करणे आणि जातीवादमध्ये प्रवेश करणे. आज शांतिप्रिय मूक मोर्चा आमचा आहे. पुऱ्या महाराष्ट्रभर मूक मोर्चा काढला जात आहे. आजपर्यंत कोणत्याही पुऱ्या भारतामध्ये ख्रिश्चन समाजाने कुठेही कोणाच्या विरोधात न कधी दंगली घडवले, न कधी त्यांना त्यांचा विरोध केला. परंतु हे पडळकर सारखे सैतानाची अवलाद हे लोक आमच्या समाजाला डिवचतात, विनाकारण येऊन फक्त समाजात तीड करणे एवढंच आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.